बत्तीस रायगड लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असतानाच महाडचे शिवसेना आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपला प्रवेशाचा धडाका मात्र सुरूच ठेवला असून महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या स्नेहल जगताप यांना त्यांच्या होम पीचवरच आमदार गोगावले यांनी पुन्हा एकदा धक्का दिला आहे त्या राहत असलेल्या नवेनगर परिसरात काही महिन्यांपूर्वीच जगताप यांचे निकटवर्तीय समजले जाणारे परिसरातील प्रसिद्ध व्यावसायिक राजेश उर्फर राजू शिंदे यांनी आपल्या काही समर्थकांसह शिवसेना शिंदे गट जाहीर प्रवेश केला होता आणि शनिवारी महायुतीच्या स्टार प्रचारक चित्रा वाघ रुपाली चाकणकर नामदार आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसभा उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ झालेल्या महाड शहरातील प्रचार, प्रचार सभेत याच नवेनगर परिसरातील जगतापांचे समर्थक माजी नगरसेवक श्री गजानन काप निखिल माने यांच्यासह अनेक जणांनी आमदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला या पक्ष प्रवेशामुळे गोगावले यांनी जगताप यांच्या होम पेजवरच त्यांना पुन्हा एकदा जोरदार धक्का दिला असून प्रभागातील महायुतीची ताकद निश्चितच वाढली आहे प्रभागातील वरिष्ठ पदाधिकारी नंदकुमार सातपुते राजू शिंदे युवासेना पदाधिकारी तुषार महाडेक यांच्या विशेष प्रयत्नातून झालेल्या या प्रवेशामध्ये माजी नगरसेवक गजानन काप निखिल माने यांच्यासह सुवर्ण काप गीता काप विजय काप अंकुश काप सविता काप ओंकार काप सुजित बहु तुले ओंकार बहुतुले दर्शन कोळबेकर सुनीता धाडवे सुनील माने स्वप्नेल इनामदार राहुल पवार अरविंद रक्ते तुषार रक्ते व इतर अनेक जणांचा समावेश होता आमदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर खुश होऊन अनेक जण शिवसेनेमध्ये सामील होत आहेत आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये देखील अजूनही काही जणांचे पक्षप्रवेश होणार असल्याचे नंदकुमार सातपुते राजू शिंदे आणि तुषार महाडिक यांनी यावेळी बोलताना सांगितले एकंदरीत नवे नगरमध्ये सातत्याने होत असलेल्या शिवसेना पक्ष प्रवेशामुळे या प्रभागातील महायुतीची ताकद निश्चितच वाढली असल्याचे भारत मातेची पंतप्रधान मोदी साहेब आणि त्यांच्या कार्यप्रणालीवर आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मोदी साहेबांना साथ देणारे आमचे महाड पोलादपूर माणगावचे आमदार मान्य भरत शेठ गोगावले तसेच विकास शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि विकासासाठी आम्ही या शिंदे गटात शिवसेनेत प्रवेश करत आहोत काही दिवसापूर्वी नवीनगरमध्ये एक मोठा धमाका झाला होता राजू शिंदे आणि त्याच्याबरोबर एकशे पंच्याहत्तर लोकांनी आमच्या नवीनगरमध्ये प्रवेश केला होता काही प्रवेशकर्ते बाकी होते त्याच्यामध्ये आमचे गजानन काप हे आमच्याकडे जुने सहकारी आणि त्यांनी काही वेळेला आमच्याबरोबर काही मतभेद होऊन ते पुन्हा काँग्रेसमध्ये गेले होते परंतु त्यांनी पुन्हा एकदा या शिवसेनेच्या प्रवे प्रवेश केलाय आता आमचा निखिल माने हा देखील एक चांगला कार्यकर्ता हा आम्हाला लाभला आहे आणि अजूनही काही प्रवेश बाकी आहेत त्यांचे प्रवेश घेताना पण अजून काही दिवसामध्ये शिवसेनेमध्ये शिंदे गटामध्ये अनेक प्रवेश होणार आहेत त्याच्यामुळे शिवसेने शंभर टक्के आम्ही दोन्ही नगर नगरसेवक हो या भागातून निवडून देऊ याची आम्हाला खात्री वाटते तालुका मानगाव या आमदार यांच्या कामावरती आम्ही खुश होऊन आम्ही पक्षात प्रवेश केले मी नगर नगरसेवक होतो माझी मी काही कामं केली पण आम्हाला पक्षामध्ये त्या काही म्हणजे विकास काम होत नाही त्याच्यामुळे आम्ही नाराज आहोत त्यामुळे पक्षात आम्ही प्रवेश केलेला आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी